पाहिजे. तो झालं का नाही सोपं आता? गाडी झाली, आता विमान झाले. आता दिल्लीला इथून जायचं म्हणजे 24 तास लागतात ट्रेनने. विमानाने किती वेळ लागतो? 1 ते 2 तास. कशामुळे झालं ते? आपण ज्यावेळेस पुस्तकामध्ये शिकतो, थेरी शिकतो, ॲक्च्युअली आपण ज्यावेळेस हे प्रॅक्टिकलमध्ये बघतो नक्की काय. आता ज्यावेळेस आता हे गाडी बनवतो, ॲक्च्युअलमध्ये काय असते, ज्यावेळेस मोठे प्रोजेक्ट असतात त्यावेळेस मोठ्या लेवलला बनवणार. आता विमान आपण छोटं बनवू शकतो, जे आजही बघतो आपण रिमोट वगैरे चालतात, विमानासारखं काम करतात. किंवा ड्रोन माहिती आहे का? Drone is a one type of aerial vehicle, जे काय ते विमानच आहे. पण ज्यावेळेस मोठ्या लेवलला बनवतो तो विमान म्हणून आपण समजा पॅसेंजरसाठी, तसंच माल वाहतूक सुद्धा होते विमानाने, होते का नाही? समजतात का गोष्टी? करता येतात सर्व प्रयोग वगैरे? छान शिकायचं, कारण आजकाल हे महत्वाचं आहे. डॉक्टर इंजिनियर कोणाकोणाला बनायचे इथं? सर्वांना बनायचे. सायंटिस्ट. आता इस्रो माहिती संस्था माहिती आहे का आपली? इस्रो काय करते? इस्रो
लॉन्चेस अवकाशामध्ये.
काय लॉन्च करते? रॉकेट. रॉकेट कसं काय लॉन्च करायचं असतं?
अवकाशाच्या बाहेर काय आहे आपल्याला हे जागा.
आपल्याला काय गरज आहे अवकाशाच्या बाहेर काय आहे ते जाणून घ्यायची? मोबाईल आपण वापरतो, तो माणूस आपल्याला बोलतो पुढचा कितीतरी हजारो किलोमीटर दूर असतो का नाही? काही मिनिटामध्ये आपल्याला, सेकंदामध्ये आपल्याला त्यांचा कॉन्टॅक्ट होतो. कशामुळे होतो? सॅटेलाइट. सॅटेलाइट म्हणजे त्याचे रेज असतात, मायक्रोवेव्ह असतात. त्या वेव्ज आपण ज्यावेळेस रॉकेट सोडतो ना, रॉकेटमध्ये सॅटेलाइट असतात आणि ते रॉकेट काय असते तर ते सॅटेलाइटमध्ये पॅक केलेलं असते रॉकेटमध्ये, आणि ज्यावेळेस वर जाते रॉकेट बाहेर पडते आणि सॅटेलाइट आकाशात फिरत असते आणि त्या सॅटेलाइट थ्रू आपला कॉन्टॅक्ट होत असतो. पूर्वी टीव्ही माहिती आहे, अँटेना असते का? छत्री हलायची, काय असायचं ते? ते रेज कॅप्चर करण्यासाठी जे सॅटेलाइट थ्रू जे कम्युनिकेशन असायचे ना, त्यासाठी. आज टावर असतात का नाही? टावर काय?
टावर म्हणजे भूगर्भावरचं एक प्रकारचं ते सॅटेलाइट थोडं उंचीवर घेतो आपण. तसंच आकाशामध्ये पण सॅटेलाइट असतात, माहिती घेते. आता नकाशा बनवता येते का आपल्याला माहिती आहे का? मी जर इथं उभा टाकलोय, मला नकाशा बनवायच्या शाळेचा, मला माहिती आहे का बाजूचं? पूर्वी खूप त्रास व्हायचा नकाशा बनवायला. मग वरूनच आकाशातून फोटो आली तर पृथ्वीची लगेच कळेल ना कुठं नदी आहे, कुठे तलाव आहे, कुठे शेती आहे, डोंगर. आणि सर्व कशासाठी? आपलं जीवन. फायनल उद्देश काय एकच लक्षात ठेवायचं, सायन्स कशासाठी असते? आणि हे वेगवेगळ्या प्रयोगामधून आपण अगोदर प्रयोग करत असतो. प्रयोग झाल्यानंतर ते प्रयोग सफल झाल्यानंतर त्याच्यातून आपण माणसाला सोपं होण्यासाठी उपकरणं बनवत असतो. सायन्स आणि टेक्नॉलॉजी ऐकली का? तंत्रज्ञान काय असते? सायन्स आणि त्या तंत्रज्ञानात काय फरक असते?
बोला, बिंदास बोला.
विज्ञान आणि तंत्रज्ञान असं विषयाचं नाव काय आपल्या? विज्ञान आणि तंत्रज्ञान वेगळे आहे का एकच आहे? एकच. विज्ञान म्हणजे आपण ज्या गोष्टी शिकतोय, एक छोट्या लेवलला प्रयोग, जे शोध असतात ते विज्ञानात होतात. आणि त्या शोधापासून माणसाला जे गरजेच्या वस्तू बनवायच्या असतात, ते विमान कसं उडते अगोदर आपल्याला कळायला नको, कोणतं तंत्र त्यामध्ये काम करायला, कसं कोणती मेकॅनिझम आहे त्यामध्ये. आणि ज्यावेळेस आपण त्यापासून जे विमान बनवतो, विमान म्हणजे काय? तंत्रज्ञान आहे ते. आणि त्याच्या मागचे जे शोध आहे, कोण लावला विमानाचा शोध? जो शोध असतात ते विज्ञानात शिकायचे असतात. आणि त्याचं उपयोजन असते, उपयोग कसा करायचा ते कुठं असते. मग विज्ञानात तंत्रज्ञान नसेल तर विज्ञानाचा फायदा आहे का? नाही ना. तंत्रज्ञान आवश्यक आहे. विज्ञान शिकून काय करायचं, आपलं जीवन सोपं होत नसेल तर? मला विमान कसं काम करते माहिती आहे, पण मला विमानच बनवलं नाही तर अर्थ आहे का? त्यामुळं दोन्ही आवश्यक आहे. अगोदर शोध लागत असतात, त्या शोधापासून काहीतरी आपण बनवतो आणि आपलं सोपं जीवन आयुष्य सोपं करत असतो. करतो का नाही? मग तुम्हाला करायचं का नाही भविष्यात? तुम्ही इस्रोमध्ये गेले पाहिजे. आता शुभांशु शुक्ला माहिती आहे का इंडियाचे? नाव ऐकलं? कोण आहे शुभांशु शुक्ला?
आता चंद्रावर,
आता ते आकाशात गेले होते, चंद्रावर नाही, आकाशात.
अवकाशात.
स्पेस असते, स्पेस. स्पेस कशाला म्हणतात?
आपल्याला अवकाशात पोहोचवण्याचे एक वाहन.
जी मोकळी जागा असते आकाशात, आपण दिसतो ना मोकळं जे दिसायला, त्याला स्पेस म्हणतात. तर ते स्पेसमध्ये गेले होते, ते भारताचे. ते पण अगोदर पायलट होते विमानामध्ये, एअरफोर्समध्ये.
खूप अभिमानाची गोष्ट आहे की नाही? तुम्हाला जायचं की नाही? मग त्यासाठी अभ्यास करावा लागतो आणि व्यवस्थित सायन्स आणि मॅथमॅटिक्सकडं आणि इंग्लिश विषयाकडं आणि विशेष सोबत मराठीकडं पण लक्ष द्यायचं. भरपूर छान संधी आहे. इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा आणि ह्या माध्यमातून तुम्हाला पुढे जाता येईल. खूप अभिमानाची गोष्ट असते इस्रोमध्ये काम करणे. आता परभणीचेच माझे मित्र आहेत कवडे सर म्हणून, ते सध्या इस्रोमध्ये आहेत तिरुवनंतपुरमला. तुमच्या परभणीचेच आहेत, इथं शिकलेले. हे काय करतात? केमिकल आहेत ते.
आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे soil moisture sensor automatic pump.
Soil moisture sensor automatic pump. यामध्ये साहित्य Uno, breadboard, relay module, water pump आणि बॅटरी आहे. जर
याचे उपयोग हे आहेत, आपण जर एखाद्या वेळेस गावाला गेलो आणि आपल्या घरची झाडं असतात, त्यांना जास्त दिवस जर पाणी नाही भेटलं, ते हे जातात, खराब होऊन जाते, सुकून जाते. त्यामुळे हे आपलं साहित्य आहे.
जेव्हा झाडाला पाणी नसलं तर ही मोटर आपोआप चालू होऊन झाडाला पाणी.
ते ऑटोमॅटिक होत असते का?
मेन म्हणजे जे आळशी लोक असतात का त्यांच्यासाठी सोपं आहे. सर, आता याला पाण्याची गरज आहे म्हणून ही मोटर चालू आहे आणि आता याच्यामध्ये आता पाणी भरपूर आहे, याला पाण्याची गरज नाही आहे झाडाला, म्हणून मोटर बंद झाली आता पाणी.
म्हणून आणि जेव्हा काढलं तेव्हा डबल चालू होते.
खूप छान.
मेन म्हणजे शेतात जे आपले हे असते तर किसान, त्यांच्यासाठी पण हे महत्त्वाचे आहे.
तुम्ही सांगता.
रात्री उठून मोटर चालू करायला जावं लागतं त्याच्यासाठी.
आणि एखाद्या वेळेस मोटर चालू ठेवली, आपल्या लक्ष नाही, आपण आपल्याच कामात राहतो, जेवढं पाणी आहे ते वाया जातं. मग मोटर बंद करणे थोड्या वेळाने मग आपल्या लक्षात येतं, अरे आपण मोटर चालू केली. मग तोपर्यंत पाणी जेवढं वेस्ट केले त्याच्यामुळे, त्यामुळे हे उपक्रम आपण वापरू शकतो, यामुळे पाणी वेस्ट जाणार नाही.
छान छान छान. म्हणजे water management, soil crop management सर्व ह्यामध्ये होते. ते तेच आहे का?
नाही.
वेगवेगळे आहेत.
आमच्या प्रोजेक्टचे नाव टेम्परेचर ह्युमिडिटी सेन्सर आहे. हे DHT11 sensor आहे. हे टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मोजते. हे या सगळ्याला कंट्रोल करायचं काम करते. हे ब्रेडबोर्ड, ही LCD display and battery.
याच्यामध्ये आपण टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मोजू शकतो. हे आपण करून घेऊ.
ठीक आहे, राहू दे, राहू दे, राहू दे.
याचा उपयोग आपण शेतीत तापमान व आर्द्रता मापण्यासाठी करतो. त्याच्यामुळे शेतकऱ्याचंही नुकसान होणार नाही आणि त्यांना पेरणीला तापमान योग्य आहे का, आर्द्रता योग्य आहे का ते पण कळते. आणि मेडिकलमध्ये आपले औषध गोळ्या बरोबर तापमानात आहेत का, आर्द्रता त्यांना बरोबर मिळाली का ते पण बघता येते या सेन्सर.
आर्द्रता काय असते? आर्द्रता
आपली
ह्युमिडिटी.
तापमान.
तर टेम्परेचर म्हणजे तापमान, आर्द्रता म्हणजे ह्युमिडिटी. ह्युमिडिटी काय असते?
म्हणजे काय असतं?
सांगा, सांगा, चुकू द्या, काय आहे? बिनधास्त बोला, चुकू द्या.
हवेतील बाष्पाचे प्रमाण.
हवेतील बाष्पाचं प्रमाण. आता आपण हवा आहे आता या हॉलमध्ये फक्त हवाच आहे का? काय काय असेल हवेत? पाणी वाफ होते, कुठं जाते ती? हवेत. काहीतरी प्रमाण असते आर्द्रतेचं. ज्यावेळेस पावसाळा पडतो आपल्याला खूप घाम आल्यासारखं वाटतं की नाही? आपण म्हणतो आज खूप गरमी होते, पाऊस येणार, कशावर म्हणतो आपण? आर्द्रता. म्हणजे हवेत जास्त बाष्प झालं की काय होणार? आता ते एका हाईटवर गेल्यानंतर जास्त बाष्प झालं ते जड होते हवा, जड झाल्यानंतर तिथे ढग तयार होऊन आता पाऊस का पडत नाही इथे? आर्द्रता कमी आहे, बरोबर? सॅच्युरेशन लेवल माहिती आहे? सॅच्युरेशन म्हणतात समुद्रात
पर्याप्त लेवलपर्यंत पोहोचण्याला पाहिजे.
पाऊस पडण्यासाठी जेवढी आर्द्रता लागते तेवढ्या आर्द्रतेला गेल्यानंतर पाऊस पडत असतो. असं समजून घ्यायचं. आपण ज्यावेळेस सायन्स शिकतो ना, कधी बुकिश शिकायचं नाही, एकदम आपल्या आजूबाजूलाच गोष्टी असतात. त्या गोष्टी ज्यावेळेस आपण शब्दसुद्धा पुस्तकात जेव्हा वाचन करतो, इंग्लिश मीडियममध्ये असेल किंवा मराठी मीडियममध्ये असेल, ह्या सर्व गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत आहेत. पुस्तक फक्त आपल्याला ते माहिती भेटण्यासाठी आहे, पण ते बघायला आपल्याला कुठं मिळते? आजूबाजूला सर्व गोष्टी बघायला भेटतात. अशा पद्धतीनं शिकायचं सायन्स आणि मॅथ असाच विषय शिकायचा. खूप छान, म्हणजे आयुष्य जगत शिकायचं.
आमचा प्रोजेक्ट केला.
हे MQ105 sensor आहे, हे ब्रेडबोर्ड आहे, ब्रझर आहे, LCD sensor आणि बॅटरी.
प्रोजेक्टचं नाव काय आपल्या? Smoke detector.
आता पण आता आपल्याला हे तापमान दाखवेल, आग लागल्यावर. याच्यावर तापमान दिसेल आपल्याला.
वाढायले का तापमान? म्हणजे कुठं आपलं प्रदूषण आहे ते आपल्याला दिसते तिथं.
याचा उपयोग बिल्डिंगमध्ये केला जातो. हॉस्पिटलमध्ये आग लागली तर धुकं होतं आणि कळतं आपल्याला.
आता रात्री माणसं झोपलेले असतात बिल्डिंगमध्ये, तर आग लागली समजा तर अलाराम मोठ्यानं वाजतो.
Okay, smoke detector. खूप छान, खूप छान. याचा वापर खूप जास्त असतो. आता ते एअर क्वालिटी दिसते का? एअर क्वालिटी दिसत होतं, ते आकडे पडत होते. काय असते ते आकडे?
ते तापमान, प्रदूषण.
प्रदूषण किती आहे. त्याच्यामध्ये 4-5 घटक असतात. कार्बन डायऑक्साईड किती आहे हवेत, PM matter माहिती आहे का? PM म्हणतात, particulate matter, PM 2.5 आणि PM 10 असते. असते का? कार्बन मोनॉक्साईड. हवा किती शुद्ध आहे. आता मोठ्या शहरांमध्ये ज्यावेळेस तुम्ही पुण्या मुंबईला कधी जाण्याचा वेळ येईल, तुमची वेळ, आई पप्पासोबत असाल, कधी टूर जाईल तुमची, काही पुण्याला जाऊन, तर हवामान एक ऑफिस आहे शिवाजीनगर म्हणून पुण्यामध्ये, तिथे एअर क्वालिटीचे ते इंडेक्सचे असे दिसत असतात तुम्हाला, म्हणजे शहरामध्ये किती शुद्ध आहे.
सर, आताच पुण्याला जाऊन आलो.
ज्यावेळेस आपण दिल्लीमध्ये दिवाळीमध्ये खूप हवा दूषित झाली म्हणून येते का नाही, काय असते ते, हे खूप वाढलेलं असते. ज्यावेळेस आपण फटाके वाजवतो, हवेत धूर मिसळून गेलेला असतो, त्यावेळेस काय झालेलं असते तिथे कार्बन डायऑक्साईड वगैरे गॅसेस हवेत मिक्स झालेले असतात. आणि ते मानवाला चांगलं आहे का श्वास घ्यायला? मानवाला काय पाहिजे श्वास घ्यायला? ऑक्सिजन. ते कुठून मिळते? मग काय केलं पाहिजे आपण? छान, खूप छान. आता हे काय ह्युमिडिटी किती आहे?
84.
84%. मग आता सॅच्युरेशन ज्यावेळेस ते 100% होईल त्यावेळेस काय होते, कंडेन्सेशन लेवलला येते, त्याचे थेंब पडायला लागतात ते. आता किती आहे सध्या ते?
84.
100ला झालं म्हणजे काय होणार, त्याचे ऑप्टिमम लेवलला ते आता हवा अजून त्यामध्ये 16% वाढलं की त्यानंतर आता बाष्प सामावू शकत नाही हवेत, मग काय होणार, ते सॅच्युरेशन होणार. मग आता ते थेंब तयार होऊन पाऊस पडणार. आता किती आहे सध्या? आता उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही इथं क्लासमध्ये राहशाल फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये इथं, तर ते तुम्हाला खूप कमी दिसेल, 40-50. का दिसेल? आर्द्रता. कारण आता 84 काय आहे ते खूप जास्त आहे 84, कारण आता सीझन कोणता चालू आहे? पावसाळा. पावसाचा सीझन चालू आहे, आर्द्रता खूप जास्त.
सर सुद्धा जिल्हा परिषदचे विद्यार्थी आहेत, पहिली ते दहावी.
म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य हे की इथपर्यंत पोहोचता येतं तुम्हाला सहज. हं.
खूप छान, खूप मोठं होता येतंय. आता तुम्ही दहावीला आहात ना, दहावीला, आठवीला, नववीला, खूप छान अभ्यास करा.
हं.
आणि सर्व आजकाल आता एवढ्या तुम्हाला ज्या सुविधा भेटलेत, आम्हाला हे बघता यायचं नाही, आम्ही पुस्तकात शिकलो. हे खूप नंतर आम्हाला ज्यावेळेस मी 11वी 12वीला सुद्धा गेलो होतो तेव्हा हे इन्स्ट्रुमेंट आम्हाला बघायला भेटायचे नाही. तुम्ही खूप नशिबान आहात, तुम्हाला हे बघायला मिळते आज. आणि खूप छान अभ्यास करा आणि भविष्यामध्ये वेगवेगळ्या करिअर अपॉर्च्युनिटीज आहेत, गिवअप करू नका मधल्या काळामध्ये. कोणी समजा आता तुम्ही तर निवडलेले विद्यार्थी आहात शाळेतले, सर जसं सांगितले, त्यामुळे प्रत्येकाने एम ठेवलं पाहिजे, उच्च एम पाहिजे की नाही मोठं. मी अगोदर 10 वर्षापूर्वी, खूप दिवस झालेले नाहीत, 10वीला होतो मी, असंच तुमच्यासारखं अभ्यास करायचो आणि रीडिंग वगैरे व्यवस्थित करायचं, रीडिंग असेल, रायटिंग असेल, आणि मॅथ आणि सायन्स आता तुम्हाला खूप आवश्यक आहे. जे मुलं 10वीला आहेत, 10वीच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही सायन्स बॅकग्राऊंडला जाता, सायन्समध्ये काय असते, सायन्स आणि मॅथ विषय आणि भविष्यासाठी खूप आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही मेडिकल इंजिनिअरिंगमध्ये ज्यावेळेस जासाल किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा येऊन करिअर, कलेक्टर व्हायला किती पैसे लागतात, जिल्ह्याचा प्रमुख कोण असतं, किती रुपये लागतात, 100 रुपये फीस असते कलेक्टर व्हायला. किती असते? 100 रुपयामध्ये कलेक्टर होता येते. पण काय लागते त्याला? मेहनत. व्हायचं का नाही? मग आपण मेहनत करू शकतो का नाही? मग मेहनत करायची हो का नाही? छान करा. आणि मी येणार परत आणखी बघायला प्रगती 10वीच्या मुलांना वगैरे विशेष करून, कारण खूप हा महत्त्वाचा टप्पा असतो. ह्यानंतर तुम्हाला कोणी जे हायस्कूलमध्ये जे शाळेत मिळालेलं असते यानंतर कोणीही नसतो तुम्हाला परत. कॉलेजमध्ये गेल्यानंतर वैयक्तिक कोणी लक्ष देत नाही. त्यामुळं 10वीपर्यंत ज्यावेळेस आपल्याला शिक्षक आईवडिलांसारखं सांगत असतात, परत कोणी आपल्याला सांगत नसते. वैयक्तिक कोणाला वेळ नसतो लक्ष द्यायला आपल्याकडे. कॉलेजला वगैरे जाता, कुठेही राहा तुम्ही, घरी राहा किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाता, कोणत्या जिल्ह्याच्या ठिकाणी, व्यवस्थित सावधानपूर्वक आपलं आपण फोकस करून लक्ष देऊन अभ्यास करायचा. फोकस हटवायचा नाही. बरेच मुलं 10वीला खूप चांगलं करतात, 10वीपर्यंत 12वीपर्यंत, परत कन्सिस्टन्सी राहत नाही. कासवाच्याच गतीने जा, पण तुम्ही सातत्य राहिलं पाहिजे. करणार ना छान?